नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्जमाफी तर होईलच, पण शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वीज मोफत देणार, जिल्हा बँक अध्यक्षाकडून प्रस्ताव, निवडणुकीमुळे मोठ्या हालचाली याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्जमाफी तर होईलच पण शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वीज मोफत देणार, जिल्हा बँक अध्यक्षाकडून प्रस्ताव, निवडणुकीमुळे मोठ्या हालचाली. बघा या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. शेतकऱ्यांना गेल्या वर्षी घेतलेले पीक कर्ज माफ करणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी खरीप व रब्बी हंगामातील जे काही हंगाम शेतकऱ्यांच्या हातातून गेली आहे त्यामुळे कर्जांचे ओझे वाढले आहे. तसेच वीज बिल देखील शेतकरी भरू शकत नाही. अनेक शेतकऱ्यांची वीज बिले थकली आहे. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. लोकसभेला कांदा, दूध दरवाढ, शेतकऱ्यांचे प्रश्न हे महायुतीच्या पडझडीला कारणीभूत ठरले. त्यामुळे आता यावर उपाययोजना करण्यासाठी सरकारने पावले उचलली आहेत. दरम्यान आता गेल्या वर्षाचे पीक कर्ज तर माफ करा, पण शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वीज मोफत द्या अशी मागणी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी पक्षश्रेष्ठीकडे केली आहे. त्याचबरोबर दुधाचे 5 रुपये अनुदान सलग 6 महिने थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा प्रस्ताव त्यांनी पक्षश्रेष्ठीकडे मांडला आहे. बघा, शेतकऱ्यांना या ठिकाणी गेल्या वर्षी घेतलेले पीक कर्ज माफ करणे आवश्यक आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे खरीप आणि रब्बी जे हंगामातील शेतकऱ्यांच्या हातातून गेलेली पिकं आहेत त्यामुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे कर्जाच्या डोंगरामध्ये, कर्जाच्या ओझेमध्ये वाढलेला आहे. तसेच वीज बिल देखील ते सध्या भरू शकले नाहीत. अनेक शेतकऱ्यांची वीज बिले या ठिकाणी थकलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे वीज बिल शून्य होईल, शून्य येईल असे कायमस्वरूपी मोफत वीज देण्याचा मागणी महायुतीच्या नेत्यांकडे केल्याची माहिती कर्डिले यांनी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दुधाचे 5 रुपये अनुदान देण्यात आले, मात्र त्यात खूप जाचाकटी होत्या, त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा केले होते. त्यानुसार दुधाचे 5 रुपये अनुदान सलग 6 महिने शेतकऱ्यांना देण्यात यावे, तेही थेट त्यांच्या खात्यावर जमा करावे अशी मागणी केल्याचे ते म्हणाले. बघा, कर्जमाफीबाबत सहकार मंत्र्यांनी बँकांकडून पीक कर्जची माहिती घेतली आहे. नुकतीच राज्यातील सर्व जिल्हा बँकांचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक यांची बैठक सहकार मंत्र्यांकडे झाली. यावेळी गेल्या वर्षी दिलेले पीक कर्ज व यंदा वाटप करण्यात आलेल्या पीक कर्जची माहिती मंत्र्यांनी घेतली आहे. त्यामुळे ही पीक कर्जमाफीसाठी आहे की नाही याबाबत मात्र कल्पना नसल्याचे कर्डिले म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने कर्जमाफी तर होईलच पण शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वीज मोफत देणार, जिल्हा बँक अध्यक्षांकडून प्रस्ताव, निवडणुकीमुळे मोठ्या हालचाली याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.